नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी दर्शन. ऐकूया आजचा स्वामी संदेश. आपली जी काही कामना आहे, आपल्या मनात जी काही इच्छा आहे, ती इच्छा व कामना स्वामी महाराज पूर्ण करतीलच असा दृढ विश्वास कायम ठेवा. कर्म प्रामाणिकपणे करत रहा, आळसाला थारा देऊ नका. जिद्द पण अशी असू द्या की नशिबात नसलेल्या गोष्टी सुद्धा तुम्हाला मिळायलाच हव्यात. हार अजिबात मानू नका. उत्तम अशी फलप्राप्ती व आशीर्वाद स्वामी महाराजांच्या कृपाशीर्वादाने तुम्हाला मिळणारच. मनात एक संकल्प करा आणि त्या संकल्पाच्या दिशेने स्वामींची उपासना व नामस्मरण करता करताना डगमगता वाटचाल करा. स्वामी यश देतीलच. स्वामी महाराज सांगतात, आयुष्यात पुढे उत्तमच होणार आहे, चांगले व सकारात्मकच होणार आहे. हे गृहीत धरून कष्ट व प्रयत्न करत रहा. नकारात्मकतेला आपल्यापासून दूर ठेवा. गुरु नसावा फक्त नावापुरता, गुरु असावा माझ्या स्वामींसारखा. सुख असो वा दुःख असो, सदैव पाठीशी उभा राहणारा, योग्य तो मार्ग दाखवून संकटमुक्त, चिंतामुक्त आणि भयमुक्त करणारा. स्वामी महाराज सांगतात, इतरांपेक्षा वेगळे बनायचे असेल तर संस्काराने आणि चांगल्या विचारांनी बना. कारण माणसाचे संस्कार, तो करत असलेले कर्म आणि त्याचे इतरांप्रती असलेले चांगले व उत्तम विचार शेवटपर्यंत त्याच्या बरोबर असतात. स्वामी महाराज, तुमच्या आशीर्वादाने आतापर्यंत माझे सगळे चांगलेच होत आहे. माझ्या आयुष्यात सगळे काही चांगलेच घडते आहे व पुढेही सगळे चांगलेच होऊ द्या. संकटात असताना मला तुमची नेहमीच साथ द्या, अशी प्रार्थना दररोज स्वामींना करावी. कितीही संकटे येवोत, स्वामींची भक्ती व नामस्मरण आपण कधीच सोडायचे नाही. स्वामींवर विश्वास ठेवून आपले नित्यकर्म आपणास ना चुकता करत राहायचे आहे. स्वामींच्या कृपेने निश्चित उत्तुंग आणि चिरकाल टिकणारे असे यश तुम्हाला प्राप्त होईलच. स्वामी भक्तीच्या शक्तीचा उपयोग करून चित्ताला हृदयस्थ स्वामी चरणांवर स्थिर करा. स्वामी आज्ञेचे व स्वामी हुकुमांचे जर आपण पालन केले तर कुठल्याही प्रकारचे संकट असो, कुठल्याही प्रकारची समस्या अथवा चिंता असो, ती त्वरित स्वामींच्या कृपेमुळे व आशीर्वादामुळे विलीन होऊन जाईल आणि आपले संपूर्ण जीवन सुखी, समाधानी व समृद्ध होऊन जाईल. स्वामी महाराज सांगतात, ज्याने आयुष्यात खूप दुःख व संकट भोगले आहे तोच नेहमी इतरांना हसवतो, कारण हसण्याची खरी किंमत तो जाणतो.
स्वामी महाराज सांगतात, यशस्वी आयुष्याचा प्रवास करताना भूतकाळातील घडून गेलेल्या गोष्टी, भविष्यकाळाची काळजी व चिंता सोडून देणे हिताचे ठरते, कारण वर्तमान काळातील प्रगती, उत्कर्ष व आनंद हा खूप मौल्यवान असतो. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश आपणास कसा वाटला? आवडला असल्यास आपल्या प्रतिक्रिया मला कमेंट्स मार्फत जरूर कळवा आणि माझे चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा ही विनंती. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.